नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. निवडणुकीत आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन होणार, विशेष पोलीस महानिरीक्षक Sanjay Darade. रायगड जिल्ह्यातील 10 नगरपंचायत व नगरपालिका निवडणुका 2 डिसेंबर रोजी पार पडणार असून 3 डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहेत. या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन केले जाईल, असे कोकण परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक Sanjay Darade यांनी माणगाव येथे स्पष्ट केले आहे. या आढावा दौऱ्यात जिल्हा पोलीस अधीक्षक Aanchal Dalal, जिल्हा पोलीस अधिकारी तसेच माणगावचे पोलीस निरीक्षक बोराडे हेही उपस्थित होते.
आज रायगड जिल्ह्यामध्ये 10 नगर परिषद नगरपंचायतच्या ज्या निवडणुका आहे त्याची आदर्श आचारसंहिता सुरू आहे आणि त्याचा आढावा तसेच निवडणुकीच्या दिवशी लागणारा बंदोबस्त, मतमोजणीचा बंदोबस्त या सगळ्यांचा आढावा घेण्यासाठी मी आलो आहे आणि सर्व अधिकारी यांच्यासोबत चर्चा करत आहे. यामध्ये राज्य निवडणूक आयोगाने जी आदर्श आचारसंहिता पाठवलेली आहे त्या दृष्टिकोनातून पोलीस विभागावर कायदा सुव्यवस्थेची महत्त्वाची जबाबदारी आहे. त्याच्यामध्ये प्रतिबंधक कारवाई, SST, FST, जे नाके लागलेले आहेत तिथले चेकिंग या सर्व गोष्टींचा आढावा घेऊन एक आदर्श आचारसंहितेचे योग्य पालन होईल या दृष्टिकोनातून सर्व अधिकाऱ्यांना मार्गदर्शन मी केलेले आहे.